कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. रायगड जिल्ह्यात आजपासून जमावबंदी आदेश लागू. आगामी सणांच्या पार्श्वभूमीवर 25 फेब्रुवारी ते 11 मार्च पर्यंत जमावबंदीचे आदेश. वीरेश्वर महाराजांच्या छबिना उत्सवानिमित्ताने शहरातून ST बस वाहतूक बंद. प्रवाशांनी पर्यायी मार्गाने प्रवास करण्याचे आवाहन. नरेंद्राचार्य महाराजांबद्दल विजय वडेट्टीवार यांचे वादग्रस्त वक्तव्य. एकेरी उल्लेख केल्याप्रकरणी पेणमध्ये निषेधार्थ मोर्चा. आणि अलिबागमध्ये भर दिवसा दुचाकीच्या डिक्कीतून 25,000ची चोरी. चोरीची घटना CCTV मध्ये कैद. पाहुयात सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्यात आगामी दिवसात येणाऱ्या सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी आजपासून रायगड जिल्हा पोलीस विभागाकडून जमावबंदी आदेश लागू करण्यात आले आहेत. 25 फेब्रुवारी ते 11 मार्च 2025 पर्यंत हे आदेश असणार आहेत. जिल्ह्यात काही भागात विविध विषयांवर होणारे आंदोलन पाहता या पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून हा निर्णय घेण्यात आला आहे. या आदेशानुसार शस्त्रे, स्फोटक पदार्थ बाळगणे, दगडफेक साधने तयार करणे, आक्षेपार्ह घोषणा, चित्रफलकांचे प्रदर्शन याशिवाय 5 किंवा त्यापेक्षा अधिक जमाव यास मनाई घालण्यात आली आहे. इतर कार्यक्रमांसाठी तहसीलदार आणि प्रांत यांची परवानगी घेणे आवश्यक असणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या महाड नगरीमध्ये अनेक सांस्कृतिक क्रीडा असे अनेक कार्यक्रम होत असतात. महाड तालुक्याचे प्रसिद्ध असलेल्या ऐतिहासिक श्री वीरेश्वर महाराज आणि महाडवासियांचे आराध्य दैवत वीरेश्वर महाराज यांचा छबिना उत्सव थोड्याच दिवसांवर येऊन ठेपला असताना मोठ्या उत्साहात हा उत्सव साजरा होणार असल्याने महाड शहरामध्ये होणाऱ्या वाहतुकीवरील नियंत्रण ठेवण्यासाठी 25 फेब्रुवारी ते 3 मार्चपर्यंत महाड शहरामधून येणाऱ्या जाणाऱ्या महाड आगाराच्या ST गाड्या शहरांमधून काही दिवस येणार नाहीत. तसेच शहरामध्ये वाहतूक कोंडीवर नियंत्रण मिळवण्यासाठी वाहतूक बंद राहणार असल्याने प्रवाशांनी पर्यायी मार्गाने प्रवास करावा, तसेच प्रवाशांची गैरसोय होऊ नये यासाठी महाड आगाराचे व्यवस्थापक रितेश फुलपगारे यांनी प्रवाशांना सहकार्य करण्याचं आवाहन केलंय.
महाड शहराचा सबीना उत्सव सुरू होत असल्यामुळे दिनांक 25/2/2025 ते दिनांक 3/3/2025 पर्यंत राप महाड आगाराची वाहतूक वळवण्यात आलेली आहे. सदर वाहतुकीचा मार्ग मुंबईकडून येणारी वाहतूक, मानगावकडून येणारी वाहतूक नाते खिंडी मार्गे बस स्टँडमध्ये येणार आहे. आणि जाता येता दोघं साईडने नाते खिंडी मार्गे मुंबईकडे जाणारी वाहतूक हायवेवरून येणार आहे. परंतु ग्रामीण भागाची वाहतूक, सदर ग्रामीण भागाची वाहतूक छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि वीरेश्वर मंदिराकडे जाणारी वाहतूक ती बस स्थानक ते राजेवाडी फाटा, शिरगाव मार्गे दादली, दादली ते दादली शिरगाव, दापोली मंडणगड किंवा खेडकडे जाणारी वाहतूक त्या मार्गे जाणार आहे. सदर मार्ग बदल बाबत प्रवाशांनी दखल घेण्यात यावी ही नम्र विनंती.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांच्याविषयी केलेल्या अपमानास्पद वक्तव्यावरून विविध स्तरातून त्यांच्यावर तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. या पार्श्वभूमीवर रायगड जिल्ह्यातल्या पेण नगर परिषदेच्या समोरील चौकात नरेंद्र महाराज यांचे शिष्य आणि अनुयायांनी विजय वडेट्टीवार यांच्या विरोधात जोरदार आंदोलन करून निषेध व्यक्त केला. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज हे लाखो भक्तांचे श्रद्धास्थान असून त्यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य केल्यामुळे अनुयायांमध्ये मोठा संताप पसरला आहे. या वक्तव्याचा निषेध करत संतप्त अनुयायांनी वडेट्टीवार यांनी तातडीने जाहीर माफी मागावी अशी मागणी केली आहे. पेण नगर परिषदेच्या समोरील चौकात झालेल्या आंदोलनात मोठ्या संख्येने भक्तगण सहभागी झाले होते. परिसरात घोषणा देत फलक दाखवत विजय वडेट्टीवार यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यात आलाय. आंदोलनकर्त्यांनी वडेट्टीवार यांच्या वक्तव्याविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. अनेकांनी हातात पोस्टर आणि फलक घेत निषेध नोंदवलाय.
आपल्या संस्कृतीत असं म्हटलं जात आहे की देव बघावा तर संतांच्या संगतीत राहून आपल्याला देव पाहावाला मिळतो. हे आपल्या सर्व महाराष्ट्रीयन संप्रदायाची किंवा आपल्या महाराष्ट्रीयन लोकांची एक विश्वास किंवा ठेव आहे की संतांच्या चरणी देव असतो. आणि अशा संतांविरुद्ध हा जो वडेट्टीवार जे काही वक्तव्य त्यांनी केले आमच्या स्वामी नरेंद्राचार्य महाराजांव्यतिरिक्त व साधू संतांविषयी, ते एकदम चुकीचं केलंय. हे असं वक्तव्य आपल्या या महाराष्ट्रात आम्ही स्वस्वरूप संप्रदाय किंवा आपला हिंदू धर्माचा जो माणूस आहे तो सहन करून घेऊन खपून घेणार नाही आहे. कारण हे वक्तव्य सर्वांसाठी क्लेशदायक आणि दुःखदायक आहे. या त्यांनी जो वक्तव्य केलाय त्या वक्तव्याची त्यांनी ताबडतोब माफी मागायला पाहिजे. खरंच ज्या त्यांनी चॅनलवर ते दिलेलं आहे त्या चॅनलवर जाऊन स्वतः माफी मागायला पाहिजे की आम्ही जे बोललेलं आहे चुकीचं बोललेलं आहे. कारण हा माणूस त्या स्वामीजींच्या चरणाशी आपल्या नागपूर येथे समस्या मार्गदर्शनाला गेला होता, कारण त्यांना हे माहीत आहे, तरी पण त्यांनी जाणूनबुजून स्वतःची पॉलिसी वाढवण्यासाठी हे वक्तव्य केले आणि आमच्या गुरु माऊलीला दोष दिलेला आहे, तर आम्ही हे कदापि सहन करणार. त्यांनी जर माफी मागली नाही तर आमचा हा निषेध हा रोजच राहील आणि रोजच आम्ही करणार आहोत. मग तुमच्या टीव्हीच्या माध्यमातून, मोबाईलच्या माध्यमातून आम्ही तर रोज त्याचा निषेध करणार, कारण हे चुकीचं आहे. कारण संताविना देव नाही हे जागोजाग सांगलं जातं. कारण ज्याला देव बघायचा असेल त्यांनी संत बघाला. गुरु ज्यांनी गुरु नाही केला तर जन्म वाया गेला, अशी जी आपली ठेव महाराष्ट्राच्या नाही, हे असे अनाजी पंतासारखे काहीतरी लोक तयार होतात आणि आपल्या धर्माला किंवा आपल्या ह्याला दोषी ठरवतात, कलंक लावतात. अशा लोकांचा आम्ही निषेध करतो. जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
पंचायत समिती पेणची आमसभा अनेक विषयांनी गाजली. खासदार आणि आमदार यांनी जोरदार बॅटिंग करत अधिकारी वर्गाला धारेवर धरत नागरिकांच्या प्रश्नांवर समाधानकारक उत्तरे देण्यात आली. तोडगे काढत त्यांच्या प्रश्नांचे निराकरण करण्याचे आश्वासन देखील खेळीमेळीच्या वातावरणात ही सभा पार पडली. पंचायत राज समितीच्या शिफारसीनुसार पंचायत समितीच्या कार्याचा आढावा घेण्यासाठी पेण विधानसभा मतदारसंघाचे आमदार रवींद्र पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आणि खासदार धैर्यशील पाटील यांच्या उपस्थितीत आगरी समाज मंच सभागृहात ही आमसभा संपन्न झाली. यावेळी त्यांच्यासह प्रांताधिकारी प्रवीण पवार, तहसीलदार तानाजी शेजाळ, नायब तहसीलदार प्रसाद कालेकर, नव्याने नियुक्त झालेल्या गटविकास अधिकारी सोनल सूर्यवंशी, जिल्हा परिषद माजी सदस्य DB Patil यांच्यासह संबंधित विभागाचे अधिकारी, सामाजिक, राजकीय आणि इतर क्षेत्रातील कार्यकर्ते, सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्टील कंपनीचे विविध प्रश्न तसेच इतर प्रकल्पांमुळे प्रकल्पग्रस्तांवर होणारा अन्याय आदी प्रश्नांनी ही आमसभा गाजली. 12 वाजता सुरू झालेली आमसभा संध्याकाळी 4:30 वाजेपर्यंत विविध प्रश्नोत्तरांनी गाजली.
विनंती वाड्या वस्त्या यांची गावठाणं पुनर्तपासणी केंद्र सरकारकडे जागा उपलब्ध होत नसेल.
अलिबाग शहरात भुरट्या चोरांनी डोकं वर काढलं असून हे चोरटे पैसे सोबत असलेल्या नागरिकांना हेरून चोरी करतायत. अलिबाग शहरातील रामनाथ येथील गावदेवी मंदिरासमोर असलेल्या डेअरीजवळ दुचाकी उभी होती. दुचाकी मालक खरेदीसाठी इतरत्र गेला होता. त्याचवेळी संधी साधून हा भुरटा चोर तिथे पोहोचला. चोरट्याने आधी घटनास्थळी पाहणी केली, दुचाकीच्या आसपास फेऱ्या मारल्या, नंतर आपल्याकडे कोणाचं लक्ष नाही हे पाहून दुचाकीच्या डिक्कीतून पैशाची पिशवी अलगद लंपास केली. ही दुचाकी वरसोली कोळीवाडा येथील ब्रिजेश तांबोळी यांची असल्याचं समोर आलंय. या गाडीतील 25,000 रुपये घेऊन हा चोरटा आपल्या साथीदाराच्या दुचाकीवर बसून पळून गेला. भर दिवसा दुपारी 12:45 वाजण्याच्या सुमारास घडलेल्या या घटनेचे दृश्य CCTV कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. या CCTVमध्ये चोरटा रेकी करताना, चोरी करताना आणि घटनेनंतर आपल्या साथीदाराच्या दुचाकीवरून पसार होताना पाहायला मिळतोय.
श्रीमान भागोजी शेठ कीर यांच्या 81व्या पुण्यतिथीनिमित्त रत्नागिरी तालुका भंडारी समाज संघाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेला सहभोजन आणि सहभोजनाचा कार्यक्रम 24 फेब्रुवारी रोजी रत्नागिरीतील पतित पावन मंदिरात संपन्न झाला. यावेळी नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. तत्पूर्वी रॅली काढण्यात आली. यानिमित्त रत्नागिरी तालुका भंडारी समाज संघाचे अध्यक्ष राजीव कीर आणि पतित पावन मंदिर संस्थेचे अध्यक्ष उन्मेष शिंदे यांच्या हस्ते प्रतिभावंत बांधकाम व्यावसायिक म्हणून आशिष हातिसकर, प्रतिभावंत लेखक साहित्यिक म्हणून वसंत विष्णू तथा राजाभाऊ लिमये, प्रतिभावंत भजनी बुवा म्हणून जनार्दन बोरकर आणि प्रतिभावंत कवी म्हणून संदेश भोळे यांचा गौरव करण्यात आला. सहभोजनाच्या कार्यक्रमापूर्वी भंडारी समाज संघाच्या वतीनं श्रीदेव भैरी मंदिर खालची आळी येथील श्रीदेव भैरी मंदिर येथून शहरात रॅली काढण्यात आली. यात रत्नागिरीकर मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. ही रॅली प्रमोद महाजन क्रीडा संकुल जवळून आठवडा बाजार येथून ST बस स्थानक, जयस्तंभ ते मारुती मंदिर अशी मार्गक्रमण करत पुन्हा मारुती मंदिर येथून जयस्तंभ रामाळी मार्गे पतित पावन मंदिरापर्यंत येऊन समाप्त झाले. या रॅलीत अनेक जण आकर्षक वेशभूषा साकारून सहभागी झाले होते.
फेब्रुवारी दानशूर भक्तिभूषण श्रीमान भागोजी शेठ कीर यांची 81वी पुण्यतिथी. 1931 साली 24 फेब्रुवारी या दिवशी याच ठिकाणी या पतित पावन मंदिराचा कलशारोहण झाला होता आणि स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये ज्या मोठमोठ्या संस्थानांना जे जमलं नव्हतं ते काम स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या विनंतीवरून दानशूर श्रीमान भागोजी शेठ कीर यांनी केलं. जे स्पृश्य अस्पृश्यचा भेदभाव होता या देशामध्ये आणि देशाची जी फाळणी अंतर्गत झालेली होती, तर त्यांची सगळ्यांची मनं एकत्र करून देशाच्या स्वातंत्र्याचा लढा तीव्र करण्यासाठी या पतित पावन मंदिरने फार मोठी ऐतिहासिक कामगिरी केलेली आहे. आणि या पतित पावन मंदिरमध्ये स्पृश्य अस्पृश्यचा भेदभाव मिटवत सर्व हिंदू धर्मियांचं सहभोजन या ठिकाणी घडलं होतं. सुमारे 4,500 पानं त्यावेळेला लागलेली होती आणि ह्याचा पडसाद संपूर्ण देशभर उमटला. पंजाबपासून मद्रासपर्यंत अशा जेवणावळी घडल्या आणि देशाच्या स्वातंत्र्याचा लढा हा तीव्र झाला. आणि त्याच्यानंतरच त्याच्यामध्ये देशाच्या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये 1948 साली आपल्याला देशाला स्वातंत्र्य मिळालं. या पतित पावन मंदिराचा इतिहास हा फार मोठा आहे आणि त्याची जपणूक करणं ही फार काळाची गरज आहे. 24 फेब्रुवारी हाच दिवस नेमका भागोजी शेठ किरांचा 1944ला दुःखद निधनानंतर 78 वर्ष बंद पडलेलं हे जे सहभोजन होतं हे पतित पावन मंदिर संस्था, अखिल भारतीय भंडारी समाज महासंघ आणि रत्नागिरी तालुका भंडारी समाज संघ यांच्या संयुक्त विद्यमाने 2022मध्ये पुन्हा सुरू करण्यात आलं आहे. सर्व हिंदू समाजातील सर्व जातींचे सर्व प्रतिनिधी, सर्व लोक या ठिकाणी एकत्र आणून देशाच्या प्रती आपुलकी आणि देशाच्या प्रती आस्था निर्माण करण्यासाठी आणि या भारत मातेचं रक्षण करण्यासाठी सर्वांनी सज्ज व्हावं आणि सगळ्यांनी एक व्हावं हा ह्याच्या मागचा हेतू आहे. आणि भागोजी शेठ कीरने आणि सावरकरांनी जे आपल्याला हे जे आदेश घालून दिलेलं आहे, हे जे कार्य घालून दिलेलं आहे ते पुढे नेण्यासाठी पुढच्या पिढीने याच्यामध्ये सातत्याने उपक्रमामध्ये सहभागी व्हावं आणि हे काम पुढे चालू ठेवावं याच्यासाठी हा पतित पावन मंदिरमध्ये आज हा सहभोजनाचा आणि सहभजनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
गणित हा अधिक संशोधन झालेला विषय आहे. जगाच्या पाठीवर भारताचे गणित हे आदर्शवत आहे. याच परंपरेतील वैदिक गणिताचा प्रचार प्रसार करणे हे ध्येय असल्याचे प्रतिपादन गोगटे जोगळेकर महाविद्यालयातील गणित विभागाचे निवृत्त विभाग प्रमुख डॉक्टर प्राध्यापक राजीव सप्रे यांनी केले. केंद्रीय संस्कृत विश्वविद्यालयाच्या आर्थिक सहयोगानं कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालयाचे डॉक्टर पा वा काणे संस्कृत अध्ययन उपकेंद्र, वेदांग ज्योतिष विभाग, रामटेक आणि गोगटे महाविद्यालयाच्या सांस्कृतिक विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने 3 दिवसीय भारतीय गणित कार्यशाळेच्या उद्घाटन कार्यक्रमात ते बोलत होते. संस्कृत उपकेंद्राचे संचालक डॉक्टर दिनकर मराठे यांनी भारतीय गणित आणि गणिताची कालपरत्वे असणारी उपयोगिता कार्यशाळेच्या आगामी रूपरेषेबाबत प्रस्ताविकात भाष्य केले. या कार्यक्रमाला संस्कृत विभाग प्रमुख डॉक्टर कल्पना आठल्ये, कार्यशाळेसाठी महाविद्यालयातील प्राध्यापक, रत्नागिरी आणि रत्नागिरीच्या आजूबाजूच्या परिसरातून विद्यार्थी, स्थानिक रत्नागिरीकर उपस्थित होते. PNP चषक 2025 टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचा अंतिम सामना बेलोशी बिग बुल्स आणि वरसोली चॅलेंजर्स या संघांमध्ये झाला. या दोन संघातील चुरशीच्या लढतीमध्ये बेलोशी संघानं वरसोली संघाला पराभूत करून 14 धावांनी विजय मिळवून PNP चषकावर शिक्कामोर्तब केला. या संघाला 5 लाख रुपये आणि चषक असे प्रथम पारितोषिक देण्यात आले. रायगड जिल्हा परिषद माजी अध्यक्षा सुप्रिया पाटील, PNPचे सर्वेसर्वा नृपाल पाटील, UV sports अकॅडमीचे अध्यक्षा चित्रलेखा पाटील, अलिबागचे माजी नगराध्यक्ष प्रशांत नाईक, शेतकरी कामगार पक्षाच्या राज्य महिला आघाडी प्रमुख ॲडव्होकेट मानसी म्हात्रे, शेतकरी कामगार पक्षाचे आघाडी प्रमुख प्रदीप नाईक, शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते द्वारकानाथ नाईक, ॲडव्होकेट प्रवीण ठाकूर, अलिबाग नगर परिषदेच्या माजी नगरसेविका संजना कीर, संदीप खोत, महेंद्र पाटील, भगवान मालपाणी, प्रकाश राठोड आदी मान्यवरांच्या उपस्थितीत विजेत्या संघाला बक्षीस देऊन गौरवण्यात आले. यावेळी बेलोशी बिग बुल्स संघाचे संघमालक निनाद रसाळ, आशिष नाखवा, वरसोली चॅलेंजर्स संघाचे संघमालक सुरेश घरत, नांदगाव निजाम संघाचे संघमालक सरोज दिवेकर, कर्णधार, खेळाडू आणि प्रेक्षक, क्रीडाप्रेमी, शेतकरी कामगार पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी कामगार पक्ष आणि पुरोगामी युवक संघटना, UV sports अकॅडमीचे पदाधिकारी, सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. यासह बातमीपत्रात वेळ झाली येथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.